ओम नमः शिवाय. Sadhna Prabhaमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. 10 जून 2025 या दिवशी वटपौर्णिमा आहे. सौभाग्यवती महिलांना अतिशय आवडता व आनंदाचा दिवस. आपल्या पतीला दीर्घायुष्य लाभावे ही कामना करत सर्व महिला हे व्रत अगदी उत्साहाने करतात. महाभारत काळाच्या पूर्वीपासून चालत आलेले वटसावित्री हे परममंगल सौभाग्य व्रत आहे. हे व्रत केल्याने सासर माहेर दोन्ही कुळाचे मंगल होते. ही वटपौर्णिमा 10 जून 2025 सकाळी 11 वाजून 35 मिनिटांनी सुरू होत आहे, ते 12 जून रात्री 8 वाजून 10 मिनिटांपर्यंत आहे. या काळात आपण वटसावित्रीचे पूजन करू शकतो. ही वटसावित्रीची पूजा ज्येष्ठ महिन्याच्या पौर्णिमेला केली जाते. तर ही पूजा कशी करायची ते आपण पाहूयात. वटसावित्रीची पूजा करताना वडाच्या विशाल वृक्षाला 5 वेळा प्रदक्षिणा घालून दोरा गुंडाळायचा असतो आणि या पूजेला बसायचे असते. या पूजेला बसताना नवीन साडी, सौभाग्य अलंकार घालायचे असतात. त्याचबरोबर उपवास करायचे असतो आणि पूजेचे साहित्य घ्यायचे असते. या पूजेला सुरुवात करताना कुलदेवतेला हळद कुंकू वाहून नमस्कार करावा. घरातील मोठ्या मंडळींना नमस्कार करावा. पूजेला प्रारंभ करताना दिवा लावावा व आसनावर बसून स्वतःला कुंकू लावून घ्यावे व संकल्प करावा. वटसावित्रीचे ध्यान करावे. त्यानंतर वडाच्या मुळापाशी पाणी घालावे. त्याला गंध अक्षता वाहाव्यात, फुले वाहावीत, निरांजन ओवाळावे, उदबत्ती लावावी. त्यानंतर 5 प्रदक्षिणा घालताना दोरा गुंडाळावा, नैवेद्य दाखवावा, दक्षिणा ठेवावी. त्यानंतर प्रदक्षिणा घालून प्रार्थना करावी. प्रार्थना केल्यानंतर त्याला सौभाग्य वायन द्यावे. त्यामध्ये तांदूळ, नारळ, खण, आंबा, ओटीचे साहित्य, जांभूळ, फणस, काळेमणी अशा प्रकारचे ओटीचे साहित्य सावित्री मातेला अर्पण करावे व प्रार्थना करावी. त्याचबरोबर तेथील सुवासिनींना देखील हळद कुंकू देऊन त्यांचीही ओटी भरावी व नमस्कार करावा. त्याचबरोबर नमस्कार करताना हा श्लोक म्हणावा. नमो स्वनंताय सहस्त्रमूर्तये सहस्त्रपादाक्षी शिरोरुबाहवे सहस्त्रनाम्ने पुरुषाय शाश्वते सहस्त्रकोटियुगधारिणे नमः. श्री सत्य वटसहित वटसावित्री देवताभ्यां नमः. नमस्कारं समर्पयामि. असा बोलून वटसावित्री मातेला नमस्कार करावा. घरी गेल्यानंतर पतीचे औक्षण करून त्यांना देखील नमस्कार करावा. अशा प्रकारे आपण वटपौर्णिमेचा सण साजरा करू शकतो. तर ही आजची झालेली साधना मी माझ्या स्वामींचरणी आणि महादेवांचरणी अर्पण करते आणि या साधनेला पूर्णाहुती देते. ओम पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. ओम नमः शिवाय.